Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी येथे सोलर प्रकल्प सुरू असलेल्या ठिकाणी भीषण आग, कोट्यावधी रुपयाचे नुकसान. दिंडोरी तालुक्यातील आंबे दिंडोरी येथे सुरू असलेल्या प्रधानमंत्री सोलर योजनेचे काम सुरू असताना त्या ठिकाणी कामगार काम करत असताना एका जागेवरती रचून ठेवलेल्या सोलर प्लेट या पुठ्ठ्यामध्ये पॅकिंग असल्याने पुठ्ठ्याला भीषण आग लागून या आगीमध्ये कोट्यावधी रुपयाच्या सोलर प्लेट जळून राख झाल्या आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अग्निशमक यंत्रणा अथवा विझवण्यासाठी फायर सेफ्टीची सुविधा नसल्याने ही आग आटोक्यात आणणे अशक्य झाले. यामध्ये सर्व प्लेट जळून राख झाले आहे. तरी या ठिकाणी टँकरच्या सहाय्याने पाणी टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न स्थानिक कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आला आहे.
अशा प्रकारे लागली का सोलर प्लेटा सर्व एका ठिकाणी ठेवल्या असल्या कारणाने आणि त्या पुष्टा पॅकिंगमध्ये असल्यामुळं आणि त्या दोन चार प्लेटा ओपन करून ठेवल्या होत्या आणि तो कागदाला आग भडकल्यामुळं त्या सर्व प्लेटांचं इथं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. जी कोणती कंपनी आहे तर त्या कंपनीचं नुकसान झालं आहे. या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारचा संयुक्तरित्या राबवून सौर प्रकल्प या ठिकाणी होतोय आंबे दिंडोरी इथं, तर त्याचे ते आग त्यामुळे लागलेली आहे. तर असं सविस्तर वृत्त आहे या प्रथमदर्शनी. तर अजून निकष काय, अजून इथं कुठल्याही प्रकारे त्यांचे साहेब लोक उपलब्ध नाही अजूनपर्यंत. ही आग लागली साधारण 2:30च्या वाजता लागलेली, 2 ते 2:30च्या दरम्यान लागलेली अशी माहिती.